गृहप्रवेश झालेला आहे.
हो, चला.
पायातील जोडवी सांगते लग्नाची खूण.
भाजीत भाजी मेथीची.
महालक्ष्मी एल्फिस्टन पेरला.
पंगत बसलेली आहे, बघू शकता. चहा प्यायला बसलेले आहेत, चहा आणि सोबत चिवडा. रात्रीच्या जेवणाची पंगत बसलेली आहे. मस्त पाऊस आलेला आहे. हा, तिकडे एकदम लास्टला आहे बघा. नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी संध्या चंद्रमणी मोरे आपलं सर्वांचं स्वागत होतं चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तेही तडवळे गावावरून, तालुका खटाव आणि जिल्हा सातारामधून. माझ्यासोबत अनिकेत आहे. अनिकेत अमिताचा लहान भाऊ आहे. त्यांच्याच आज घराची गृहप्रवेश होणार आहे. तर आमची तर तयारी झालेलीच आहे, लेडीची तयारी अजून बाकी आहे. तर पाहुणे वगैरे आलेले आहेत आणि आपण पटकन सुरुवात करणार आहे पूजेसाठी, कारण की ऑलरेडी वाजले आहेत 12 वाजलेले आहेत, कारण की 11चा टाईम दिलेला. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला जर व्हिडिओला सुरुवात करूया. गृहप्रवेश झालेला आहे, बघू शकता. रिबीन कटिंग करून झालेली आहे.
असं इकडं बसा की उलट कुठं ह्याच्या बाजूला तिकडं बसा, तिकडं असं समोर समोर.
व्यक्तिमत्व, जागतिक व्यक्तिमत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ठिकाणी प्रतिमांना माझं त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. एक वैशिष्ट्य देण्याचं औचित्य साधून आपण या ठिकाणी मोरे कुटुंबीय व मोरे कुटुंबियांच्या ज्येष्ठ नातेवाईक मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या ठिकाणी नवीन वास्तूचा या ठिकाणी
इथं बघ, इथं बघ. वहिनी, थोडा पुढे या.
हे तोंड तिकडं बघा ना दोघांनी. स्वाती, तिकडे बघ, दोघं बी तिकडे बघ.
जोडायचे आहेत. आपण त्रिसरण पंचशील बौद्ध धर्माच्या रीती व रिवाजानुसार ग्रहण करणार आहोत. सगळ्यांनी हात जोडायचे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा बुद्धस्स. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. बुद्धांना पहिल्यांदा, फक्त बुद्धांनाच व्हायचे. बसा. दोन्ही हाताने. त्यांनी नवीन वास्तूचा मनामध्ये संकल्प करून या ठिकाणी नवीन वास्तू या ठिकाणी उभी केलेली आहे आणि या वास्तूच्या गृहप्रवेशाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मोरे कुटुंबियांना आपण या मंगलमय दिवशी आपल्या शुभेच्छा आपल्या शब्द सुमनांच्या माध्यमातून देण्यासाठी कोणी जर इच्छुक असेल तर त्यांनी या ठिकाणी येऊन दोन शब्द शुभेच्छा प्रित्यर्थ बोलायचे आहे. आणि तदनंतर मी तर बोलेनच, पण तत्पूर्वी इथले कोणी स्थानिक किंवा पाहुणे मंडळी कोणी असेल तर 2 मिनिटं या ठिकाणी बोलायचं. अगदी महिलापैकी मुलीपैकी कोणी असेल तरी शुभेच्छा प्रित्यर्थ एक धम्माच्या रीतीप्रमाणे आपण या ठिकाणी आपण शुभेच्छा या मोरे.
सविनय जय भीम. मी संदेश मोरे माझ्या पूर्ण फॅमिलीकडून आमच्या या आई आणि बाबांनी जी नवीन वास्तू बांधली आहे त्यांना लाख लाख शुभेच्छा.
अध्यक्ष दिवंगत डॉक्टर आंबेडकर, तसेच ज्यांच्या अतुलनीय वायुवेगाने जे कार्य बौद्ध धर्माचे संपूर्ण देशामध्ये चालू आहे ते बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभेच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्नुषा मीराताई आंबेडकर व नातू भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या धम्ममय कार्याला या ठिकाणी सविनय जय भीम, सविनय जय भीम, सविनय जय भीम. आपण वैशिष्ट्यपूर्ण दिनाचं औचित्य साधून मौजे तडवळे या ठिकाणी मोरे कुटुंबियांच्या गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण आपण या ठिकाणी त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक मित्रमंडळी या ठिकाणी एकवटलेलो आहोत. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ,
etena saccavajjena
hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, साधू साधू. महाकरुणी तथागत बुद्धांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा राष्ट्रमाता सावित्रीबाई फुलेंचा क्रांतीवीर उमाजी नायकांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय भीम.
विजय असो. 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 जय भीम.
बसा जेवून जा. दादा जेव. जाऊ नका, बसा.
कार्यक्रमाच्या निमित्तानं, गृहप्रवेशाच्या निमित्तानं मोरे कुटुंबियांच्या आग्रहाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. तर सर्वांना एक मालकातर्फे नम्र निवेदन आहे की आपण या ठिकाणी मोरे कुटुंबियांकडून भोजनदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आहे, तरी जेवण केल्याशिवाय कोणी या ठिकाणी जायचं नाही.
चांगला गाडू एकदम.
म्हणजे
पुढे उपयोगाला आला पाहिजे. हा इथं बघ.
हा, बस.
नाही इथं बघ. पाया पडताना मी वाहतो.
तिथे सगळी माणसं तशीच गेली बसून. मोठी सतरंजी.
झालं झालं.
अरे बास ना.
थांब.
कुली येईल ना. संता कुठे गेली?
हात जोड. हा इथं बघ, हात जोड, हात जोड.
हात जोड.
ए ए ए इथं बघा आई, हात जोड.
थोडा सांग गुजरात, थोडा सांग, दोन सोडते बघ.
पाय पड, पाय पड, पाय पड.
काय पण व्हेरी गुड. आता बाबासाहेबांचे ते फुल घे, फुल घे, सोड.
दोन हाताने, ह्या राईट, दोन हाताने, दोन हाताने. पाया पड, पाय पड.
थांबा.
इकडे बघू शकता, मानपान चालू आहे पाहुण्यांसाठी.
भारी वाटते.
इथं बघ, इथं बघ.
टिक्का लावला नाही मस्त.
हा, इथं बघ.
शूटिंग चालू आहे ना?
हो, चालू आहे, चला.
बघ.
चला, झालं.
Thank you.
पायातील जोडवी सांगते लग्नाची खूण, संदेशरावांचं नाव घेते मोऱ्यांची सून.
Hello hello hello.
आवाज करा. आवाज कर नाही कुठे गेले ते?
हॅलो, काय झालं?
आजारी आहेत.
हॅलो हॅलो हॅलो. भाजीत भाजी मेथीची. मस्त ना?
नाही, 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 नाही.
झालं.
भाज्या जाऊन लय वैताग आलाय.
नवीन पाहिजे.
बटाट्या भाजीत बटाट्याची भाजी, तृप्ती भाज्या प्रीतीची.
नाही, नाही, काय पण, काय पण आहे. हो, हो, काय पण आहे, असं काय नाही.
मग नंतर आपण
हा, इथं बघा. अरे.
माईक नको, माईक.
हा, इथं बघ पप्पा. ए, इथं बघा. थांब ना, 2 मिनिटं थांब.
माईक कशाला पाहिजे?
नाही, नाही, आवाज बंद करा, आवाज बंद करा.
नाव घेतलं सगळ्यांना इथं सगळ्यांना ऐकायला.
स्टार्ट.
ए, चल चल, चालू कर.
स्टार्ट.
बुद्धांच्या पूजेला मला नाही आळस, बुद्धांच्या पूजेला करायला मला नाही आळस आणि अस्मिताचं नाव घ्यायला मला काही नाही
फरक पडत.
फरक.
काय म्हणतोय? यमक नाही जुळलं.
काय यमक नाही जुळलं? यमक जुळलंच पाहिजे असं काय नाही.
म्हणली.
ऐका, रानबाईच्या मंदिराला सोन्याचा कळस आणि गणेशचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अरे वा. इथं आतमध्ये या. थांबा, तुम्ही इकडे या माझ्या.
हा, इथं बघा. आहे परी, थोडी मागे हो. हा, इथं बघा. थांबा. ए, इथं बघ परी.
प्रशांत गाडगे नाव घेत आहे.
हा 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 तुम्हीच सांगा तुमचं नाव.
तडवळे गावाला सगळ्यांना
हा, तडवळचे जावई.
ऐकून घ्या.
हा, तडवळेचे जावई.
हा, तडवळचे जावई.
महालक्ष्मीने एल्फिस्टन पेरला लसूण, अमिताला आणली गाडीवर बसून.
आहे ते काय नाही काय नाही काय नाही.
वा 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 वा.
काय नाही.
आलं एकदम वजनदार पाहिजे.
घोड्यावर बसून महालक्ष्मीला घोडा आहे ना.
घोडा आहे.
पण वजनदार पाहिजे.
बोल
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर. प्रशांतरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
वा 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 वा, एक नंबर.
हे आता हे.
नाही, जावा जावा हो.
आता पवार, आमचे साडू, तडवळ्याचे साडू.
तडवळेचे साडू नाही रे.
बस खाली.
जावई नाव घेत आहेत.
हो, कुठे आहेत?
थोरले जावई म्हणा की.
अरे पण माझी थोरली बायको कुठे आहे?
थोरले जावई.
ती धाकटी बायको मग घ्या ना जेवण.
चला चला चला.
अरे आवाज नाही.
हे आवाज, हे आवाज करणार.
परत बंद झाला. हे लूज आहे का वायर?
मला ऐकू जाईल.
मग
हा, मग गावालाच घे, गावाला आले. परेडमध्ये नाही.
पाटील.
हॅलो हॅलो, हे जाऊ दे, चले.
मम्मी हो.
जा समोर.
नाही नाही,
मम्मी इथं बघ. हा, हात घ्या तिकडे.
घ्या. नाव घेतलं तुमचं, तुमचं नाव घेतलं, तुम्ही घ्या.
सगळ्यांना नाही नाही, सगळ्यांचं सगळ्यांना.
अरे माहिती आता. ले ला. बापरे.
समोर बघा, समोर बघा.
हा, इथे बघा, व्हिडिओ चाललाय वहिनी.
लक्ष द्या इथं.
इथं. मोराची
मोराची फुल सूर्यचंद्ररावांचं नाव घेते.
वा वा वा, एक नंबर.
एवढंच पाहिजे, बाकी काय नाही. आता हे काय बघायचं? इसको देखने का आधी. तू आता बस खाली. काय नाही, आता तू बघ.
वन ग्लास टू ग्लास, कॉफी माझी फर्स्ट क्लास.
अंकुश तर गेला ये.
चला, पुढं, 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 चला. साईबाबाचे भक्त आहेत खरे बर काय.
अंकुश दुपटे.
हॅलो.
साईबाबाचं भक्त आहे ना.
नाव घेत आहेत.
साई
हा, साई चरणी बघू आता.
खोटा अंकुश, खोटा सुंदराचे नोट मूर्ती मोठे सुनीता आले माझ्या हॉटेलला.
परत घ्या, परत घ्या.
पोटावर कोट, पोटात शंभराची नोट, नोट गेली मोडीला, स्मिता आली माझ्या जोडीला.
बाबा बाबा बाबा. हा, पुढे काय?
शंभराची नोट.
हा, अरे वा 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 वा.
द्राक्षाच्या बागेत हवा सुटली मंद, अंकुशरावांचं नाव घेते आवाज कर बंद.
हा.
म्हणले अंकुश.
देव आणली फटफटीवर बसून.
आता मामी, तुम्ही आता सांगा, पटपटीवर आलाय, तुम्ही सांगा.
मामानी लसूण पेरला, आता तुम्ही काय पेरायचं ठरवा.
मेथी नको आता.
बाबासाहेब गेले, स्वर्गी गेले, बुद्धांना करते तान आणि राजेंद्र मोरेंच्या नावाने घालते मणिमंगळसूत्राचा हार.
पंगत बसलेली आहे, बघू शकता. घरातले सर्व बसलेत जेवायला, पाहुणे वगैरे सर्व जेवून गेले. जेवणाची प्लेट रेडी झालेली आहे, बघू शकता. भात आणि शाक भाजी आणि इकडे लापसी आणि पाणी.
A few moments later.
गरम गरम चहा. एक नंबर. इकडे बा, इकडे बा, इकडे बा.
संध्याकाळचे मस्त 6 वाजलेत आणि इकडे बघा चहा प्यायला बसलेले आहेत. चहा आणि सोबत चिवडा. तृप्ती, अमिता, मस्त. हीच मजा आहे गावची. हा हा हा, हे बघा मस्त असा मंडप बांधलेला आहे आणि त्याखाली मस्त अशी फॅमिली बसलेली आहे, सर्व एकत्र चहा पितात आणि चिवडा खातात. एक नंबर. हे बघा मस्त रेडे चाललेत आणि म्हस आहे. हे बघा मस्त. आणि पाठी बघा बकरी आहेत. एक नंबर. रुनू घाबरली. रुनू ये ना, हे अप्पा रुनू, काय आलं रुनू? हा देतो. काय आलं? कोणी कोण? हा हा, कधी कधी? हा हा, आणि डॉगी? अरे भरपूर आले, भरपूर.
Video video.
अरे फोटो काढ. ए बाबा, अरे थांबा थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा थांबा, अरे थांबा थांबा, 2 मिनिट थांबा.
A few moments later.
आता केक कटिंग होणार आहे आणि समोर मी बघू शकता आणि आणि नाना त्यांच्या लग्नाचा 42वा वाढदिवस आहे आणि तो आम्ही इथे आता सेलिब्रेट करत आहे. बघू शकता.
काहीच नाही केलं.
आणि सर्व फॅमिली आलेली आहेत.
छान दिसतंय.
हॅलोजन आहे, दिसतच नाहीस.
हे सगळे आला का? सगळे या, सगळे या.
हो, सर्वांनी या बाई. हो, या.
Happy anniversary.
फोटो घ्या हो.
आणि तोंड उघडा.
नानी.
उघडा तोंड.
हा, ए, याच्या बी तोंडात कोंबा. हा.
आईचे आई वडील आहेत. तुम्ही नाचायला पाहिजे जास्त करून.
जागा नाही चेंज करत आहे. डान्स कर. जा, खाली जा ना, खाली जा ना, खाली जा ना. असं, असं.
A few moments later.
रात्रीच्या जेवणाची पंगत बसलेली आहे.
पाणी घ्या ना जगात तो तांब्या बघा आणायला.
जेवायला बसलो आता आम्ही. वाजलेत 10:30. ही आमची आता शेवटची पंगत आहे.
नको बाई.
मस्त पाऊस आलेला आहे. हा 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 हा, एक नंबर. हे बघा, मस्त क्लायमेट झालेलं आहे, एक नंबर. तिकडे आहे ना, तिकडे एकदम लास्टला आहे बघा. अर्धा तास पूर्वी त्याच साईडला ना वीज चमकत होती आणि फायनली पाऊस आला. जोरात आला पाऊस. ए, ए. बघा, जोरात आला पाऊस.
Yeah.